नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता स्वागत. चांद्यापासून बांध्यापर्यंतचा जो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्या सर्वांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल, जो सवाल आपण सर्वांनी थंबनेलमध्ये पाहितला व जो सवाल आपण सर्वांनी टायटलमध्ये वाचला, ज्या सवालाच्या अनुसार काय जानेवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा होऊ शकतो या ठिकाणी 5000 पार. जसा हा सवाल तुमच्या मनात सध्या उपस्थित झालाय तसाच हा सवाल माझ्यासुद्धा मनात सध्या उपस्थित झालाय. आणि चांद्यापासून बांध्यापर्यंतचा जो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे तो सध्याच्या कंडिशनला विचारायला लागलाय की खरंच जानेवारी महिन्यात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजारभाव हा होऊ शकतो 5000 पार. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाच्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात या ठिकाणी अचूक व सविस्तर उत्तर. या प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओ शेअर करा. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला केलं नसेल सबस्क्राईब तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा या ठिकाणी सातत्यानं पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार काय जानेवारी महिन्यात आता सोयाबीनचा बाजारभाव हा होऊ शकतो या ठिकाणी 5000 पार. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाच्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात अचूक व सविस्तर उत्तर. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी सोयाबीनची बाजारभाव पातळी दिसत आहे ती सोयाबीनची दर पातळी ही सध्याच्या कंडिशनला आहे 4000 रुपये प्रति क्विंटलपासून 4400 रुपये प्रति क्विंटल. देशातील सोयाबीनची दर पातळी ही सध्याच्या कंडिशनला सर्वस्वी अवलंबून आहे अमेरिकेवरती. जर अमेरिकेतून सकारात्मक वार्ता आली तरच देशात सोयाबीनचा बाजारभाव सुधारण्याची शक्यता आहे आणि जर अमेरिकेतून नकारात्मक वार्ता आली तर देशात सोयाबीनचा बाजारभाव वाढण्याची शक्यता दिसत नाही. मग अशा परिस्थितीत अमेरिकेत काय घडतंय यावरती देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा जानेवारी महिन्यात 5000 होणार अथवा नाही हे अवलंबून आहे. तर चला मग बघूयात की अमेरिकेत काय काय घडू शकते.
जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला अमेरिकेमध्ये आता ख्रिसमसच्या सुट्ट्या सुरू होणार आहेत. डिसेंबरचा शेवटचा आठवडा आणि जानेवारीचा पहिला आठवडा या असणाऱ्या 12 ते 14 दिवसांच्या कालावधीमध्ये अमेरिकेमध्ये ॲग्री मार्केट ही सर्वस्वी बंद राहणार आहे. याचा अर्थ इथून पुढील 15 दिवसात आपल्याला कसल्याही प्रकारचा बदल हा सोयाबीनच्या बाजारभावात आंतरराष्ट्रीय बाजारात दिसणार नाही. याच्यामुळे इथून 5-6 जानेवारीपर्यंत सोयाबीनचा बाजारभाव वाढताना अथवा घटताना काही दिसणार नाही. पण दुसरीकडे विचार केला तर 8 जानेवारीनंतर जेव्हा मार्केट ओपन होईल तेव्हा 4-5 दिवस तर सुस्तीचे असतील, पण त्याच्यानंतर 15 जानेवारीनंतर जर आपण विचार केला तर फ्रेश बाईंग येईल फायनान्शियल इयर सुरू झाल्यामुळं आणि याच्यामुळं मागणी पुरवठ्यात गॅप निर्माण होऊ शकतो आणि याच्यामुळं सोयाबीनचा बाजारभाव हा 15 जानेवारीनंतर अमेरिकेत सुधारताना दिसू शकतो. आता अमेरिकेमधील ही सुधारणा देशातील सोयाबीनच्या बाजारभावाच्या पथ्यावरती पडू शकते आणि देशातील सोयाबीनचा बाजारभाव सुधारू शकतो, मात्र तो 15 जानेवारीनंतर. पण इथं यक्ष प्रश्न आहे की या सुधारणेमध्ये काय सोयाबीनचा बाजारभाव हा जानेवारी महिन्यात पासार होणार अथवा नाही हे समजून घेऊया. बघा मित्रांनो, सोयाबीनचा बाजारभाव अमेरिकेमुळे जरी निश्चित होत असला तरी आपल्या घरगुती मार्केटमध्ये सुद्धा काही गोष्टी घडायला पाहिजेत. याचा जर विचार केला तर मागणी व पुरवठ्यात 15 जानेवारीनंतर देशात सुद्धा गॅप निर्माण होणार आहे. कारण मध्य प्रदेशमधील जी भावांतर योजना या अंतर्गत 70 ते 90% सोयाबीन 15 जानेवारीपर्यंत खरेदी केल्या जाणार आहे. शिवाय महाराष्ट्र, राजस्थान, तेलंगणा, कर्नाटक याही राज्यात हमी भावावरती बऱ्यापैकी सोयाबीन खरेदी 15 जानेवारीपर्यंत होईल आणि खास करून यंदाच्या वर्षी सोयाबीनच्या उत्पादनात प्रचंड घट आहे. यामुळे सोयाबीनची मागणी आणि सोयाबीनचा पुरवठा यामध्ये भविष्यात गॅप निर्माण होण्याची जी दाट शक्यता आहे ती 15 जानेवारीनंतर सोयाबीनच्या बाजारभावाला अलगद 5000च्या आसपास पोहोचू शकते. म्हणजे जानेवारी महिन्यात सोयाबीनचा भाव हा 5000 होण्याची शक्यता आहे, पण त्यासाठी 15 जानेवारी नंतरचीच आपणास वाट बघावी लागेल. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग सोयाबीनचा बाजारभाव कसा राहणार व विक्री कधी व कशी करायची याबद्दल काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर येणार व्हिडिओच्या माध्यमातून दिलं जाणार आहे. पण आपल्याला खुल्या बाजारात सोयाबीनची विक्री करायची असेल तर 15 जानेवारी नंतरच करा, ज्यामुळे 400-500 रुपये प्रति क्विंटलचा आपणास होऊ शकतो फायदा. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा बाजारभाव कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य कास्तकार बांधवापर्यंत अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओ शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो आता सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओचा मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडता यूट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय व्यक्त करतो. खूप खूप आभार.